राज्यात पुन्हा एकदा पावसाचे वातावरण तयार होत आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता कायम असल्याने राज्यात पावसाला पोषक वातावरण तयार होत आहे. आज मंगळवारी उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. येत्या तीन ते चार दिवस विदर्भ, मराठवाडा भागात पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन पावसाची शक्यता आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा तसेच कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर अधिक असेल. विशेषतः नांदेड, लातूर, परभणी, पुणे, कोल्हापूर, सांगली या भागांमध्ये दोन ऑक्टोबरपर्यंत मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्यामुळे नागरिक आणि शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. डख यांनी शेतकऱ्यांना पीक व्यवस्थापनाबाबत सावध राहण्याचा सल्ला दिलाय. उडीद, सोयाबीन यांसारखी पिके तयार झाल्यास ती लवकर काढण्याची शिफारस त्यांनी केली आहे. कारण पुढील अकरा दिवसांमध्ये पावसाचा जोर कायम राहील. तसेच पाच नोव्हेंबरपासून राज्यात थंडीची सुरुवात होईल असा अंदाजही त्यांनी व्यक्त केला आहे. हवेचा दाब वाढल्याने गेले काही दिवस थांबलेला पाऊस पुन्हा अचानक सक्रिय झालाय. त्यामुळे कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात आगामी चार ते पाच दिवस हलका ते मध्यम पाऊस पडेल असा इशारा हवामान विभागानं.